जय भीम, जय संविधान. बहीण भावांनो, दोन तीन दिवसापासून थोडं बरं नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आलंच असं लक्षात का व्हिडिओ नाही टाकले. पण सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्र एका अपेक्षेनं वाट बघत आहे न्यायाच्या. दोन्ही घटनामध्ये दोन्ही ठिकाणी संविधानाचे रक्षण करतानाच संपवलेलं आहे आणि एवढ्या क्रूरतेने संपवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये पोलिसांची खास करून महत्त्वाची भूमिका आहे गुन्हेगाराला पाठीशी घालण्याची. आणि हे सगळं असताना बघत आहात, म्हणजे पूर्ण तुम्ही बघा, मला मी अशा याच्यात पडतच नाही, पण ह्या ज्या घट घटना आहे ह्या प्रत्येकाच्या एक अस्तित्वाचा प्रश्न आहे, न्याय मिळायला पाहिजे म्हणून. पण हे करण्याऐवजी काही जे पोट भरायसाठी समाज सेवा करतात म्हणून हे करतात. आणि हरकत नाही, जर तुम्हाला पोट भरायसाठी समाजसेवा करून जर पोट भरत असाल तर हरकत नाही. पण महत्त्वाचं काय आहे की अशा वेळेस तुम्हाला तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न येतो. कोंबड्या बकऱ्यावाने कोंबड्या बकऱ्याला तरी माणुसकीनं त्यांचा जीव घेतला जाते, अशा प्रकारचं जिवंत तडपत तडपत जीव घेण्यात आलेला आहे, जे ऐकून अंगावर काटा येते. अशा वेळेस तुम्हाला आहे ना समाजकारण सुचत आहे. जेवढे काही याच्यात समाजकारण करणारे लोक दिसत आहात, तुम्ही बघत आहात. महत्त्वाचं म्हण मी तर हे म्हणते की त्यांचाही दोष नाही आहे, कारण काय आहे ना, सगळ्यांनाच आशे आशा आहे, अपेक्षा आहे का न्याय मिळाला पाहिजे. मग न्याय मिळण्याऐवजी एक जातीवर बोलणं, ट्रोल करणं, ह्या गोष्टी करण्यापेक्षा एकच मुद्दा ठेवायला पाहिजे सगळ्यांनी. आणि खास करून हे जे पोट भरणारे समाजकारण समाजसेवक म्हणून स्वतःला घोषित करतात, मी म्हटलं ना हरकत नाही, तुम्ही तुमचा जर तो व्यवसाय असेल पोट भरायसाठी, मी न्याय देतो, मी लढतो, मी अमका करतो, ढमकं करतो, पण महत्त्वाचं जर खरंच तुम्ही जर एवढे तत्ववादी जर असते तर तुमच्यातलेच लोक तुमच्या तोंडावर, तुमच्या व्हिडिओमध्ये, तुमच्या याच्यामध्ये कमेंट करून तुमचे चेहरे दाखवतात. मला काय म्हणायचं आहे, प्रत्येकावर बोटं उचलतात स असं आता चालूच आहे. पण महत्त्वाचं याच्या ह्या टाईम पिरियडमध्ये असं हे करण्यापेक्षा एकच उद्देश ठेवायला पाहिजे संपूर्ण महाराष्ट्राने, न्यायाची अपेक्षा. आणि हे बघून आता मुद्दाम आहे ना दिशा बदलवण्याचे कामं चालू दिसत आहे. मी तुम्हाला त्याचं हे पण दाखवते, पण बघा खरंच हे कितपत योग्य आहे. अशा प्रकारचे माझे व्हिडिओच नाही आहे, पण खरंच त्या गोष्टी कंटिन्यू तिथे झटणाऱ्या लोकांचे काय हाल आहे चालू, जे जीव गेले त्या जीवाचे काय आत्मा बोलत असेल. आणि आपण काय करत आहोत, आपण दिशा बदलवण्यासाठी मुद्दाम आहे ना ट्रोल करणं किंवा जातीपाती मधात आणणं. जातीचा विषयच नाही आहे. मरणारे जीव ते हाडामासाचे होते आणि खून करणारे गुन्हेगाराला कुठलीही जात नाही. आणि महत्त्वाचं म्हटलं ना, कितीही मोठा कोणीही असू दे, कोणालाही कोणाचा जीव घेण्याचा अधिकार नाही आहे. हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी आहे ना कोणीही असो त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. ज्याने हे कृत्य केलं त्याला सजा होणं खूप गरजेचं आहे. हे करण्याऐवजी कोणीही दिशा बदलवण्यासाठी ट्रोल करणं, जातीपाती मधात आणणं हे नाही करायला पाहिजे. माणुसकी या दृष्टीनं कमीत कमी आता तरी एवढं भान ठेवायला पाहिजे. तुम्हाला पैसे कमवायचा बिनधास्त कमवा, पण कमीत कमी अशा वेळेत तरी हे भान नाही विसरायला पाहिजे. जय भीम, जय संविधान.